छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण सप्ताहानिमित्त शेवटचा दिवस रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सामुदायिक सहभाग म्हणून साजरा करण्याचं ठरलं. न ह रांका हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय येथील इयत्ता दहावीचे विद्यार्थी हे मुख्याध्यापक पी एम पाटील सर यांच्या मार्गदर्शनाने बोदवड येथील विमल ॲग्रो इंडस्ट्रीज येथे भेट देण्यासाठी गेले. क्षेत्रभेटीचे संयोजन मराठी विभाग प्रमुख आणि भूगोल शिक्षक दीपक चौधरी यांनी केले. रविवारी सकाळी साडेनऊ वाजता विद्यार्थी विमल ॲग्रो इंडस्ट्रीज या ठिकाणी पोहोचले. तेथे संचालक देवेश जैन, साक्षी जैन, मॅनेजर जितेंद्र शर्मा, सुपरवायझर योगेश शिरपूरकर यांनी त्यांचे स्वागत केले. शेंगा प्रथम एलिव्हेटरमध्ये टाकतात ते दाखवलं. त्यानंतर त्या शेंगा प्री क्लीनरमध्ये स्वच्छ होण्यासाठी जातात. ब्लॉवरच्या माध्यमातून त्यांच्यातील माती बाहेर फेकली जाते. त्यानंतर कन्व्हर्टरची जाळी लावून डिस्टर्नरच्या सहाय्याने त्यातील दगड फोडले जातात आणि ते एलिव्हेटेड ड्रममध्ये पाठवले जाते आणि ओल्या केल्या जातात. ओल्या झालेल्या या शेंगा आठ तासानंतर फोडण्यासाठी ओपनर मशीनमध्ये टाकल्या जातात. तिथे शेंगा फुटतात. शेंगा फुटल्यानंतर त्याच्यातील सालपट वेगळी निघतात, माती वेगळी निघते आणि शेंगदाणे बाहेर पडतात. तेथे चाळणीच्या सहाय्याने ग्रेडिंग मशीनमध्ये त्यांना पाठवलं जातं. हे शेंगदाणे वरती सर्टेज मशीनमध्ये जातात. ते मशीनमध्ये दहा कॅमेरे आहेत. त्या कॅमेऱ्यांच्या द्वारा त्या शेंगदाण्यांचे वेगवेगळे वर्गीकरण केले जाते. एक, दोन आणि तीन अशी वर्गवारी त्या दाण्यांची केली जाते. त्यानंतर त्या दाण्यांना बॉलिंगसाठी पाठवले जाते, कारण पावसाळ्याच्या वातावरणामध्ये बॉलिंग किंवा हिटिंग दिली नाही तर ते लवकर खराब होऊ शकतात किंवा दर्जा बिघडू शकतो आणि ते दाणे पुढील चाळणीमध्ये टाकले जातात. चाळणीमध्ये घडल्यानंतर ते दाणे कट्ट्यामध्ये भरले जातात आणि ते कट्टे शिवून पॅक केले जातात. अशा या फॅक्टरीमध्ये दररोज पाचशे कट्ट्यांचा माल तयार असतो. मागणी भरपूर आहे, परंतु तेवढा आपण आज देऊ शकत नाही. यासाठी भविष्यात मोठा प्रोजेक्ट टाकण्याचा मानस संचालक देवेश जैन आणि जितेंद्र शर्मा यांनी सांगितलंय. विद्यार्थ्यांनी त्यांना व्यवसायाच्या स्थापनेपासून तर पुढील त्यांची पुढील दिशा काय, यात नफा किती होतो, मजुरांच्या सुरक्षिततेसाठी काय उपाय केले जातात, पर्यावरण प्रदूषण होऊ नये यासाठी कोणते उपाययोजना केलेल्या आहेत, तुम्ही हाच व्यवसाय का निवडला, आम्हा विद्यार्थ्यांसाठी तुमचा कोणता संदेश असेल, असे तीस ते चाळीस प्रश्न विचारले. संचालकांनी आणि मॅनेजरांनी समाधानकारक उत्तरे दिली. यामुळे अनेक विद्यार्थी भविष्यात आम्ही सुद्धा व्यवसाय केला तर मला मार्गदर्शन कराल का असे विचारल्यावर त्यांनी नक्कीच सांगितले आणि नक्कीच मार्गदर्शन करू असा सल्ला दिला. त्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांनी फराळ दिला. विद्यार्थ्यांनी घरून डबे आणले होते. सर्व विद्यार्थी, संचालक, सहकारी शिक्षक एस एस नांदवे सर या सर्वांनी सोबत जेवण केलं. बरेच दिवसानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसोबत सहभोजनाचा आनंद घेतला. यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या बगीचात फेरफटका मारून आनंद साजरा केला. अशा प्रकारे शिक्षण सप्ताहाचा शेवटचा दिवस सामुदायिक सहभाग अत्यंत आनंदाने न ह रांका हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी पार पाडला. या सात दिवसात शाळेत विविध उपक्रम पार पडले आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यामध्ये हिरिरीने भाग घेतला. त्याबद्दल चेअरमन श्री विठू लालजी अग्रवाल आणि संचालक मंडळाने शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी सर्वांचेच कौतुक केले.
त्याला ड्रायर म्हणतात. हे ड्रायर मालाचं मॉइश्चर कमी करण्यासाठी कामात येतो आपल्याला. आता जो मालाचा जो ओलावा असतो, मालाचा ओलावा कमी करण्यासाठी हे ड्रायर वापरतो आपण. याच्यामध्ये मॉइश्चर मेंटेन होतो आणि जे आपली जे मॉइश्चर कंडिशन असते मार्केटमध्ये, त्या मॉइश्चरमध्ये आपण माल विकतो. म्हणजे आता हे एलिव्हेटरनं ड्रायरमध्ये जातो, तिथं मागे बॉयलर लागलेला आहे, बॉयलर आणि इथं वरती कुलन सेक्शन लागलेला आहे. ते दोघी पहिले बॉयलर करतात, नंतर त्याला कूल करतात, त्याच्यानंतर ते काढलं जातात.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव बोदवड.